श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाडव्यापासून ते रामनवमी पर्यंत आपल्याला काय काय सेवा करायची आहे तसेच आपल्याला राम रक्षा जे आहे ते कशा प्रकारे सिद्ध करायचे आहे किती वेळा म्हटल्याने राम रक्षा सिद्ध होत असते आणि राम रक्षा म्हटल्याचे काय काय फायदे आहेत ही बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका तर बघा यंदा तीस मार्चला आहे गुढीपाडवा आणि त्या दिवसापासून चैत्र नवरात्र सुरू होत असते तिलाच राम नवरात्र असे सुद्धा म्हणतात कारण या कालावधीत प्रभू श्री रामचंद्रांनी दुष्ट रावणाचा वध करून सीता माता आणि लक्ष्मणसह चौदा वर्षाचा वनवास संपून अयोध्येत आगमन केले होते तो दिवस उत्सवासारखाच साजरा करण्यात आला होता वासियांनी दारोदारी गुढ्या उभारल्या होत्या तोरण बांधून रांगोळ्या काढून सजावट करून श्रीरामाचे स्वागत केले होते गुढी हे श्रीरामाच्या विजयाचे प्रतीक म्हणून उंच बांधली गेली तेव्हापासून हा कालावधी श्री राम नवरात्र म्हणून सुद्धा साजरा होऊ लागला यंदाही आपण श्री राम नवरात्र साजरी करणार आहेत त्याचबरोबर आता या रामनवमी निमित्त आपल्याला सेवा काय करायची आहे तर आपल्याला राम रक्षा स्त्रोताचे पठन करायचे आहे श्री राम नवमी अतिशय महत्वाचा दिवस आहे तर यासाठी नवमी पर्यंत तुम्हाला पठन आहे ते अतिशय प्रभावशाली आहे जर कोणाला वाचायला अडचण येत असेल तर तुम्ही युट्यूब लावून सुद्धा श्रवण केलं तरी सुद्धा चालेल त्याचबरोबर तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करा नक्कीच तुम्हाला हळूहळू जमेल पण प् प्रयत्न आवर्जून करा रोज तुम्हाला राम पठन पठण करायचं आहे श्री रामनवमी आहे म्हणूनच नाही तर रोजच्या आपल्या जीवनातील कुठल्याही प्रहरी आपण राम रक्षा म्हटली तरी सुद्धा प्रचंड प्रमाणात ऊर्जा तयार होत असते तुम्ही घरात एकटे आहात राम रक्षा म्हणा कुणी आजारी आहे त्याच्या बाजूला बसून राम रक्षा म्हणा प्रवासात आहात राम रक्षा म्हणा तुमचे मुलं अभ्यास करत नाही चिडचिडपणा करत असतात हट्टीपणा करत असतात त्यांच्यासाठी अतिशय महत्वाचं म्हणजे राम रक्षा आहे त्यांना घेऊन तुम्हाला राम रक्षाचं पठण करायचं आहे ज्यांना वाचता येत नाही त्यांनी ऐकलं तरी हरकत नाही कुठल्याही संकटात असाल तर तुम्हाला फारच नेगेटिव्ह वाटतंय तर खूप वाईट वाटतंय एकटं वाटतंय राम रक्षा म्हणा राम हे अतिशय प्रभावशाली स्त्रोत आहे त्यासाठी तुम्हाला रोजच्या आपल्या नित्य तुम्हाला राम रक्षाचं पठण आवर्जून करायचं आहे आपल्या घरामध्ये राम रक्षा स्त्रोताचं पठन झालंच पाहिजे त्याचबरोबर आता राम रक्षा आपल्याला कधी आणि किती वेळा म्हणायची ती आपल्याला सिद्ध कशी करायची तर बघा रो रोज एकदा ठराविक ठिकाणी ठराविक वेळी म्हटल्याने राम रक्षा सिद्ध होत असते किंवा मग तुम्ही पाडवा ते रामनवमी या काळात जर दररोज तेरा वेळा म्हटली तर ते सुद्धा सिद्ध होत असते कुमार वयातील मुलांनी तर राम रक्षा नित्याने अवश्य म्हणायचे असते त्यामुळे त्यांच्या वाणीवर पण योग्य संस्कार होतात व नित्य राम रक्षा पठनाने शक्ती उत्पन्न होते व ती आपली सदा सर्व रक्षण करत असते वृद्धांनी पण नित्य रामरक्षा म्हणावी त्यांच्यापासून निश्चित त्यांना फायदा होत असतो रामरक्षेचे अनुपालन करण्याची पण पद्धत आहे कोणत्याही महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून सुरुवात करून शुद्ध नवमी हे अनुष्ठान करतात प्रतिपदेला एकदा द्वितीयेला दोनदा याप्रमाणे चढत्या क्रमाने आपण या, या रामरक्षाचे वाचन करून नवमीच्या दिवशी नऊ वेळा रामरक्षाचं पाठ म्हणायचं असतं याचा सुद्धा अनुभव आल्याशिवाय राहत नाही राम रक्षा हे स्रोत अत्यंत प्रभावी असते राम रक्षा सिद्ध कशी करावी तर बघा एकशे एकवीस दिवस रोज एकदा ठराविक ठिकाणी ठराविक वेळी म्हटल्याने राम रक्षा सिद्ध होत असते किंवा मग तुम्ही गुढीपाडवा ते राम नवमी ह्या काळात जर दररोज तेरा वेळा किंवा अश्विन प्रतिपदा ते नवमी म्हणजे शारदीय नवरात्रात सुद्धा तुम्ही दररोज तेरा वेळा पठण केल्याने राम रक्षा सिद्ध होत असते तर निश्चितच तुम्हाला राम रक्षा पठन करा खूप प्रभावी सेवा आहे तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही राम रक्षा करण्याचे अनेक फायदे आहेत अशुभ शक्तींपासून आपला बचाव करत असते त्याचबरोबर कर्जमुक्ती तुमच्यावर काही कर्ज झालेला आहे तर त्यातून तुम्हाला मार्ग मिळवण्यासाठी सुद्धा तुम्ही राम रक्षा करू शकतात त्याचबरोबर रामरक्षेमध्ये प्रत्येक अवयाचे स्वतंत्र पाठ आहेत त्या त्या पाठाचे सतत पठन केल्याचे त्याचे स्वतंत्र आपल्याला मिळत श्री राम असा आहे प्रभू रामचंद्राचे चरित्र अवलोकन केल्यास आपल्या असे लक्षात येईल की प्रभू रामचंद्रांनी राजा पिता बंधू पती या सर्व नात्यांनी मर्यादा सांभाळून एक फार मोठा आदर्श घालून दिला आहे तर अशा प्रकारे आपल्याला गुढीपाडवा ते श्री राम नवमी या काळामध्ये श्री श्रीराम रक्षा स्रोताचे आवर्जून पठन करायचे आहे नित्य नियमाने जर तुम्ही पठन केलं तर तुम्हाला निश्चितपणे तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत श्री स्वामी समर्थ